श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. 25 जानेवारी 2026 रविवार या दिवशी रथसप्तमी आलेली आहे. आपल्या सुख सौभाग्याचा संक्रांतीचा सण हा आपण रथसप्तमीपर्यंत साजरा करत असतो. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवशी तुम्हाला रांगोळीने महिलांना सूर्यनारायणाची प्रतिमा काढता आली तर अवश्य काढा. आपण जसं पौष महिन्यात सूर्यदेवाची सेवा पूजा करतो तशाच पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा तुमच्या अंगणात जागा असेल, तुळशी वृंदावनाजवळ असेल तर रांगोळीने छान असा सूर्यनारायणाची प्रतिमा काढा. त्याला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून पूजा करायचा आहे, दिवा लावायचा आहे, सूर्यनारायणाला अर्घ द्या, नमस्कार करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीची पूजा म्हणजे सूर्यनारायणाची पूजा करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन करणे, तसं तर रोजच आपण सूर्यनारायणाला आंघोळीनंतर अर्घ द्यावे, पूजन करावे, नमस्कार करावा आणि मगच आपल्या कामाला आपल्या व्यवसायाला सुरुवात करावी. तुम्ही जर नोकरीला जात असाल, मुलं शिक्षणाला घरात, महिला ऑफिसला जात असतील किंवा घरातल्या गृहलक्ष्मी असतील, सर्वांनी आपल्या दिवसाची सुरुवात ही सूर्यनारायणाच्या दर्शनाने अर्घ दिल्यानेच केल्याने आपल्याला इतकं पुण्यफळ मिळत असतं आणि आपल्याला प्रत्येक कामात आपण यशस्वीच होतो. जे काही अंधार असतात आपल्या आयुष्यात ते दूर होतात आणि यशाचा आपल्या आयुष्यात प्रकाश येत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. प्रत्येक काम जर आपण हाती घेतलं तर त्याच्यात आपण यशस्वी होतोच. जे काही अंधार असतात आपल्या आयुष्यात तेही दूर होतात आणि यशाचा आपल्याच आयुष्यात प्रकाश येत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. म्हणून रोज आयुष्यभर आपण आपल्या सूर्यनारायणाची सेवा आवर्जून करावी. तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दानधर्म, अर्घ, गंगा स्नान या दिवसात तरी अवश्य केले जाते. म्हणूनच सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ टाका. त्याचबरोबर गंगेचे पाणी असेल तुमच्याकडे, तुम्ही तीर्थक्षेत्री जाऊन कुठून आणलं असेल तर तिथलं पाणी असेल किंवा गंगा बॉटल किंवा गंगा स्नानाची जलाची तुम्हाला बॉटल मिळून जाईल कुठेही पूजेच्या दुकानात, तर ती छोटीशी ती घेऊन या आणि लहान लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत चिमूटभर पांढरी तीळ आणि थोडंसं गंगेचं पाणी जरूर पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. म्हणजे तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळते. त्यानंतर सूर्यनारायणाला प्रत्येकाने अर्घ द्यायचा आहे. स्वच्छ पाणी घ्या, तांब्याभर, त्यात थोडंसं हळद कुंकू अक्षदा वाहा, एखादं फूल असेल तर त्या टाका किंवा फुलाच्या पाकळ्या टाकल्या तरीही चालेल. एखादी कुंडी ठेवा, म्हणजे झाडाला तर अर्घ दिलेले पाणी झाडाला पडेल. अर्घ दिलेलं पाणी कधीच ओलांडू नये. सूर्याला अर्घ द्या किंवा चंद्राला अर्घ द्या, ते पाणी कधीच ओलांडून जाऊ नये. म्हणून एखाद्या कुंडीत जर ते पाणी पडेल अशा पद्धतीने आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. बघा, खूप सुंदर अनुभव येतील, तुमचं तुमच्या मुलांचे भाग्य तेजस्वी होईल. म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी अंघोळीनंतर सूर्यनारायणाचे पूजन अवश्य करा.
आणि मगच आपल्या दिवसाची कामाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला सूर्य हा सर्व प्राणी मात्रांचा प्राणदाता आहे. त्याच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा कोंडासपणाचा वास यांचा नाश होतो. आपल्याला सर्वांनाच आरोग्य लागते, म्हणून त्याची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी ते नवरात्र असे साजरे करतात. यात स्तोत्र मंत्र यांचे पठण करून आरोग्य बुद्धीचे तेज वाढवले जाते. म्हणून रथसप्तमीला आपण सर्वांनी सूर्यनारायणाला अर्घ्य देऊन नमस्कार करून दिवसाची सुरुवात छान आपल्याला करायची आहे. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान अंधार तो नाहीसा करतो. त्याची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा. प्रत्येकाने हेच उद्दिष्ट रोज सर्वांनी डोळ्यासमोर ठेवावं आणि रोजची सुरुवात सूर्यनारायणाच्या दर्शनाने आणि अर्घ्य देऊन करा. बघा, प्रत्येक कामात मुलांना शिक्षण असेल, तुम्ही नोकरी करतायत, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामात अगदी यश यश भरभरून मिळायला लागेल. रथसप्तमीला सर्वांनी आंघोळीनंतर सूर्यनारायणाचे दर्शन घेतल्यानंतर देवघरात देवांची छान अशी आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. रथसप्तमीपर्यंत माता अन्नपूर्णेला एक वस्तू आपल्याला अर्पण करायची आहे. महिलांनो, मंगळवार आणि शुक्रवार रथसप्तमीपर्यंत हे जे दोन वार तर येणारच आहे. रविवारी रथसप्तमी आलेली आहे. 25 जानेवारीला मग आपण शुक्रवारी किंवा आज जरी आपण अन्नपूर्णा मातेला तुम्ही एक वस्तू अर्पण केली ना, तर लक्ष्मी, अखंड लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार आहे. 20 जानेवारीला मंगळवार आलेला आहे, म्हणजे आजच. आणि बघा 23 जानेवारीला शुक्रवारला आहे. या दिवसांमध्ये किंवा तुम्ही 25 जानेवारीला रथसप्तमीला जरी माता अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण केली ना, तर तुम्हाला एक वस्तू म्हणजे तुम्हाला धने अर्पण करायची आहे. आता मात्र अन्नपूर्णेची आपल्या घरात सर्व देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. एक तामण घ्या, ताट घ्या, अन्नपूर्णेची मूर्ती तुम्हाला अभिषेक करून घ्यायची आहे. गव्हाच्या किंवा तांदळाच्या राशीवरती मूर्ती ठेवायची आहे आणि देवीला खांद्यापर्यंत देवीला धान्य अर्पण करायचं आहे, देवीच्या खांद्यापर्यंत. मग तुम्ही गहू, तांदूळ किंवा 5 किंवा 7 धान्य एकत्र अर्पण केलं ना तरीही चालेल. पण धान्य अर्पण करताना आपण जसं देवी लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवतेला कुंकुमार्चन करतो ना, तसं धान्य अर्चन करायचं आहे. आपल्याला मोजू नका किती वेळ तुम्ही धान्य अर्चन करतात. देवीच्या खांद्यापर्यंत धान्य आपल्याला अर्पण करायचं आहे. देवीची मूर्ती खांद्यापर्यंत झाकली जाईल तोपर्यंत आपल्याला धान्य अर्पण करायचं आहे. म्हणजे अर्चन करायचं आहे. बघा, ही सेवा आहे ना, खरं सांगते, खूप सुंदर सेवा आहे. प्रत्येक महिलेने ही सेवा आवर्जून केली ना तर तिला खरंच, त्यांना खरंच खूप लाभ होईल. त्याच्यामुळे काय करायचं आपल्याला, प्रत्येक देवघरात अन्नपूर्णा माता ही असतेच. आता समजा तुमच्या देवघरात अन्नपूर्णा माता नसेल, मग काय करायचं महिलांनो, एक वाटीभर धणे घ्या किंवा तांदूळ घ्या किंवा तुम्ही गहू घ्या किंवा सप्तधान्य पंचधान्य एकत्र घेतलं तुम्ही तरीही चालेल. ती वाटी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. त्यावर 1 रुपयाचं नाणं ठेवा. अगदी हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः किंवा 21 वेळा किंवा एक माळ जप करायचे आहे. तुम्हाला दिवसभर ते अन्न धान्य तुम्हाला तिथेच राहू द्यायचं आहे. देवघरात दुसऱ्या दिवशी ते धान्य तुम्ही तुमच्याच डब्यात टाकायचं आहे. वर्षभर तुम्हाला तुमच्या घरात कसलीच म्हणजे कसलीच कमी राहणार नाही. वर्षभर काय, आयुष्यभर तुमच्या घरात कसलीच कमी राहणार नाही. तर दर रथसप्तमीला तुम्ही ही सेवा केली ना तरी चालेल. खूप सुंदर अनुभव येतात. अन्नपूर्णा मातेची कृपा कायम अखंड त्या गृहिणीला मिळत राहते. तिच्या स्वयंपाकघरात कधीच कशालाच कमी राहत नाही. तिच्या घरात दारात गोकुळ होतं. तिच्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तिच्या लेकराबाळांना कधीच कसलीच कमी पडत नाही. मग अन्नधान्य असेल, पैसा असेल, प्रगती असेल, यश असेल, कधीच कशाला कमी पडत नाही. त्या घरात प्रत्येक स्वप्न पूर्ण होत असतात. म्हणून अन्नपूर्णा मातेची ही सेवा जरूर करा. ज्या महिलांच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, त्यांनी छान असं तुम्ही मंगळवारी सेवा करा. म्हणजे आज रथसप्तमीला तर आवर्जून करा. अन्नपूर्णेची मूर्ती अभिषेक करायची आहे. सर्व देवांना अभिषेक करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल अभिषेक करा. श्रीयंत्र असेल अभिषेक करा. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा आणि माता अन्नपूर्णेला सुद्धा धान्य अर्चन करायचं आहे. मग तुम्ही धने अर्पण करा किंवा 5 धान्य अर्पण केलं, तुम्ही गव्हाचं अर्चन केलं, तांदळाचं अर्चन केलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचे आहे. जे काही धान्याचं अर्चन केलेलं असेल ना ते डब्यात टाकायचं आहे. खूप सुंदर अनुभव येथील रथसप्तमीपर्यंत प्रत्येक महिलेने मंगळवार, शुक्रवार किंवा रथसप्तमीला माता अन्नपूर्णेला एक वस्तू मी जी सांगितली त्यातील कुठलीही धान्य जरूर अर्पण करा, अर्चन करा. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा. आपल्या कुलदेवीचा टाक असेल कुंकुमार्चन करा. खूप सोन्यासारखं तुम्हाला फळ मिळणार आहे. आता रथसप्तमीला आपण सर्वच महिला आपल्या स्वयंपाकघरात गॅस, ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेतो. गॅसची शेगडीची छान अशी पूजा करत असतो. हळदी कुंकू आणि स्वस्तिक काढ. महिलांना या गोष्टी रथसप्तमीला आवर्जून करायच्या आहे. गॅस ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गॅसची छान शेगडी, हळदी कुंकू फुल वाहून आपल्याला पूजा करायची आहे. एक थोडा वेळ तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही दिवा लावा शेगडीजवळ आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे. आपण मातीचा करा, म्हणजे आपण जो करा असतो मातीचा करा, त्यात जरी थोडं दूध घेतलं, त्यात साखर टाका थोडीशी आणि ते दूध तुम्हाला ओतू घालायचं आहे. सकाळीच ही सेवा आपल्याला करायची आहे. थोडं का होईना पण रथसप्तमीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर, आपल्या चुलीवर थोडं का होईना दूध जरूर ओतू घालायचं आहे. दुधात साखर थोडीशी चिमूटभर टाकायची आहे. माता अन्नपूर्णेचे स्मरण करा आणि छान असं दूध ओतू घालायचं आहे. त्या दुधात थोडंसं तांदूळ जरी टाकले ना तरी चालेल. ओतू घालताना रथसप्तमीला चिमूटभर साखर टाका, थोडंसं तांदूळ टाका, 4 दाणे जरी टाकले ना दूध ओतू गेल्यानंतर तुम्ही तो प्रसाद म्हणून जरी घेतला सर्वांनी तरी चालेल. आता समजा रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध ओतू गेलं तर काय होईल बघा. दूध ओतू जाणे म्हणजे आपण जेव्हा नवीन गृहप्रवेश करतो त्या वास्तू म्हणजे शुभ यावी, घर गोकुळ राहावं, दूध किंवा तूप कधीच आपल्या घरात कमी पडू नये, दुधापाची कधी कमी पडू नये, आपल्या घरात लक्ष्मी घरात स्थिर राहावी, वास्तव्यास राहावी म्हणून आपण नवीन गृहप्रवेश करतो. त्या दिवशी दूध ओतू घालत असतो. काही वेळा बघा अचानक गॅस मोठा चूल वगैरे, चूल मोठी असे लक्षच राहत नाही, अशा वेळी दूध ओतू जाते. पण तुम्ही गॅसवर दूध ठेवले आहे, गॅसही बारीक आहे, तुमच्या मनी माणसं सुद्धा नाही, तुमच्या मनी धाणी पण नाही, तरी तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध ओतू जात असेल तर अतिशय शुभ शुभ संकेत आहे. महिलांना तुमच्या रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर अचानक तुमच्या लक्षातही आलं नाही, तुम्ही गॅस बारीकही केला असेल आणि अचानक तुमच्या स्वयंपाकघरातलं जर तुमच्या गॅसवर जर दूध ओतू गेलेलं असेल तर हे खूप शुभ संकेत आहे. बघा, मुद्दामून दूध ओतू घालणं हे वेगळं, पण अचानक तुमच्या स्वयंपाकघरात रथसप्तमीच्या आधी दूध ओतू जात असेल तर घरात दुःखाचे दिवस संपून सुखाची चाहूल लागलेली आहे, श्रीमंती लाभणार आहे, तुमचं घर गोकुळ होणार आहे. काही वेळा बघा लग्नाला बरेच वर्ष होऊनही मुलबाळ होत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप शुभ संकेत आहे, अतिशय शुभ संकेत आहे. लवकरच तुमचं घर गोकुळ होणार आहे, गोकुळ होणार आहे. बघा, शुभ संकेत आहे. महिलांनो, तुमच्या घरात जर स्वयंपाकघरात रथसप्तमीपर्यंत दूध ओतू गेलं, अचानक तुमचं लक्षही नाही, गॅस बारीक आहे, पण जर दूध ओतू गेलं तर हा काय शुभ संकेत आहे. आपल्या दुःखाचे दिवस सगळे काही संपलेले आहे. घरात, तुमच्या घरात माता अन्नपूर्णेसह माता लक्ष्मी सुद्धा प्रसन्न झाली आहे. सुखाची आता तुम्हाला चाहूल लागणार आहे. ज्यांच्या घरात म्हणजे मुलं बाळ नाही त्यांना पण खूप सुंदर अनुभव येणार आहेत. तर हे असं शुभ संकेत. त्याचबरोबर हातातून दूध सांडणे, पडणे, दुधाचा अपमान करणे या गोष्टी घरात चुकून सुद्धा करू नये. कधीतरी झाली एखादी चूक तर ठीक आहे, पण मुलांना बघा आपण रोज दूध प्यायला देतो, दूध वगैरे दिलं तर दूध पिल्यावर कपात थोडं का होईना दूध मुलं उरवतात. दुधाचा एक सुद्धा थेंब मोलाचा आहे घराच्या सुखसमृद्धीसाठी. दूध कधीच फेकून देऊ नका. मुलांना सुद्धा सांगून ठेवायचं, जेवढं मुलं दूध पितात ना आपण तेवढंच द्यायचं आहे. मुलं फेकत आहे, टाकून देत आहे, हे अत्यंत चुकीच्या गोष्ट आहे. आपल्या घरातल्या दुधाचं एक थेंब सुद्धा आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी खूप मोलाचं आहे. जेवढं लागेल ना तेवढंच दूध द्या, तेवढेच मुलांना द्या. बघा, आपल्याकडे दुधाची पिशवी येत असेल तर दूध पातेल्यात काढल्यावर सुद्धा पिशवीचे 2-4 ठिपका होईना दूध असतंच. मग काय करायचं महिलांना, 2 चमचे दूध त्या पिशवीत टाका, पिशवीला दूध काढून घ्यायचं आहे. पिशवीमध्ये 1-2 थेंब परत दूध टाकायचं, चांगली ढवळायची ती आणि आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. तशीच पिशवी टाकून देऊ नका. दूध, तूप आपल्या घरातील माता अन्नपूर्णा आहे, माता लक्ष्मी आहे. ज्या घरात या वस्तूंचा, या गोष्टींचा मान ठेवला जातो तिथेच अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून दूध असेल, तूप असेल तर या गोष्टींना कायम मान देत जा, मान ठेवा. माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा सुद्धा आपल्या घराचा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा मान ठेवत असतात आणि कायम आपल्यावर प्रसन्न राहतात. म्हणून महिलांना तुमच्याकडे जर दुधाची पुडी वगैरे असेल, येत असेल तर काळजीपूर्वक दूध काढल्यानंतर पातेल्यात जेव्हा दूध काढलं, थोडं का होईना चमच्याभर त्याच्यामध्ये पाणी टाका, ढवळून घ्या, जेवढं असेल तेवढं काढून घ्या. उगाचच असं पिशवी आहे 2-4 थेंब बाकी पिशवी कंटाळा करू नका, ती फेकून देऊ नका. आपल्या घरातील दुधाचं थेंब थेंब सुद्धा वाया जाता कामा नये. म्हणून रथसप्तमीपर्यंत महिलांनी तुमच्या स्वयंपाकघरात जर अचानक दूध ओतू गेलं तर हा खूप शुभ संकेत आहे. मुद्दामून दूध ओतू जाणं ही वेगळी गोष्टी आहे, पण खरंच दूध ओतू गेलं तर खरंच सांगते खूप खूप शुभ संकेत आहे. तुमचे आता दुःखाचे दिवस संपणार आहेत. माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न झालेले आहेत. या गोष्टी घडत असेल तर जरूर मला कमेंट करा. महिलांना व्हिडिओ आवडला असेल तर.